पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापुरातील जाहीर सभेला अंगाची लाही लाही करणाऱ्या प्रचंड उकाड्यातही सोमवारी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी दिसून आली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोमवारी सोलापूरच्या होम मैदानावर पार पडली. सोलापूरचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढं असून रविवारी यंदाच्या वर्षीचं सर्वात जास्त त्रेचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. सोमवारी उन्हाचा पारा किंचित कमी झाला तरी वातावरणात प्रचंड धग होती. त्यामुळं सभास्थळी प्रचंड उकाडा जाणवत होता. परिणामी प्रत्येकजण घामाघूम झाला होता. मात्र असह्य अशा उकाड्यातही कार्यकर्त्यांचा उत्साह कमी झाला नव्हता. अनेक जण सकाळी अकरा वाजताच सभास्थळी दाखल झाले होते. दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यासपीठावर आले. यावेळी मोदी मोदी आणि अब की बार चारसो पार अशा घोषणांनी होम मैदान परिसर दुमदुमून गेला होता.